हिंदुजा समूहाच्या अशोक लेलँडचे अधिकृत सिल्वर सर्व्हिस पॉइंट म्हणून अयांश ऑटोमोबाईल्स हे अत्याधुनिक शोरूम जळगावात सुरू झाले आहे. अयांश ऑटोमोबाईल्स या नवीन लाईट कमर्शियल व्हेकल्स शोरूमचे उद्घाटन महाराष्ट्राची सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिच्या हस्ते गुरुवारी संपन्न झाले. यावेळी अशोक लेलँड लिमिटेडचे एल सी व्ही प्रमुख विप्लव शाह, आमदार सुरेश भोळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रताप पाटील, सुनील मंत्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जळगाव शहरात नव्याने उभारलेल्या अयांशच्या माध्यमातून जळगावकरांना उत्कृष्ट वाहन सेवा मिळेल, असा विश्वास अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी व्यक्त केला. अशोक लेलँडची वाहने अत्यंत विश्वासू आणि मजबूत असल्याचेही त्यांनी नमूद केले.
खऱ्या अर्थाने शुभारंभ इथे होत आहे. खूप कौतुक वाटतंय मला इथे आज येताना, कारण जळगाव म्हटल्यानंतर मगाशी मला मीडियाने विचारलं जळगाव म्हटल्यानंतर काय आठवतं, तर रानकवी नाधो महानोर आठवतात. साहित्यातल्या आपल्या मराठी साहित्यातल्या महान अशा कवयित्री बहिणाबाई आठवतात आणि त्यांचं हे जळगाव, त्यांनी त्यांच्या साहित्यातनं त्यांच्या लेखणीतनं उभारलेलं हे जळगाव इतकं मोठं साहित्य लाभलेली ही भूमी आहे. आणि आता जे आधुनिक जळगाव आहे ते म्हणजे व्यवसाय कसा करावा महाराष्ट्राने तर असं दाखवणारं उदाहरण म्हणजे जळगाव. जळगावमध्ये तरुण मराठी आणि इतर उद्योजकांनी एक वेगळी उद्योग नगरी इथे साकारलेली आहे. सुवर्ण नगरीपासून आता उद्योग नगरी याच्यामध्ये जळगावचं एक सुंदर रूपांतरण होत होत असताना दिसतंय. आणि अशा वेळेला इथे अयांश ऑटोमोबाईल्स तुम्हा सगळ्यांसाठी लाईट कमर्शियल व्हेकल्समध्ये खूप सुंदर सुंदर गाड्या घेऊन आलेल्या आहेत. म्हणजे साथी, छोटा दोस्त, बडा दोस्त अशा गाड्या मीही पाहिल्या मगाशी धुळेमध्ये आणि आता इथे. खूप कौतुक वाटतंय मला, स्पेशली जेव्हा ग्राहक, चालक, मालक स्वतः येऊन गाड्यांबद्दल त्यांचा अनुभव सांगतायत, ते खऱ्या अर्थाने टेस्टिमोनियल अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण विकणारे, ब्रँड अँबॅसेडर्स, प्रमोटर्स सगळं उत्तमच बोलतील, पण जे लोक, जे कन्झ्युमर्स आहेत, जे वापरतात, जे स्वतःहून त्याचा अनुभव घेतात, ते जेव्हा मंचावर येऊन त्यांचा चांगला अनुभव तुमच्या सगळ्यांशी शेअर करतात तेव्हा मला असं वाटतं की त्या गोष्टीची खऱ्या अर्थाने जाहिरात होते, त्या गोष्टीची खऱ्या अर्थाने प्रशंसा होते आणि मग वेगळा प्रचार करावा लागत नाही. त्यामुळे आज इथे मगाचपासून आपण बऱ्याच लोकांचे अनुभव ऐकले. मीही अशोक लेलँडचं नाव अनेक वर्षांपासून ऐकलेलं आहे. मी स्वतः आर्मीमधली आहे, माझे वडील मिलिटरीमध्ये होते, त्यामुळे मिलिटरीचा जो अनुभव आहे, किंबहुना आता लडाख आणि लेहला मी जाऊन आले, अशा वेगवेगळ्या अवघड टेरेन्समध्ये सुद्धा अशोक लेलँडच्या गाड्या आहेत, जिथे minus fifty to plus fifty degrees अशा वेगवेगळ्या आपल्या भारतीय सेनेसाठी या गाड्या उपलब्ध आहेत आणि त्यांच्यासाठी भक्कम आधार आहे, हक्काचा आधार आहे, असं हे अशोक लेलँड. खऱ्या अर्थाने तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी मला असं वाटतंय लाईफलाईन्स आपल्या देशातील अशोक लेलँड चालवत आहेत. एक म्हणजे भारतीय सेना, दुसरं म्हणजे शेतकरी आणि तिसरं म्हणजे आपल्या देशाचं भविष्य म्हणजे शालेय विद्यार्थी. या तीन मोठ्या पातळींवरती आपलं जे लाईफलाईन चालवत आहे ते आहे अशोक लेलँड. आणि अशी ही इतकी मोठी परंपरा आणि आपल्या देशाचा भक्कम पाया असणारी ही कंपनी आज आपल्या सगळ्यांसाठी इथे जळगावमध्ये उपलब्ध आहे. इतक्या मोठ्या स्वरूपात हे दालन इथे उघडलं आहे. खूप खूप मनापासून मला अभिनंदन द्यायचं आहे, शुभेच्छा द्यायच्या आहेत. अर्थात अयांश ऑटोमोबाईल्सला, मंत्री परिवाराला, सुनीलजी मंत्री आणि यश मंत्री दोघांनाही आणि त्यांच्या बरोबरीने तितक्याच खंबीर साथ देणाऱ्या त्यांच्या दोन दोन्ही म्हणजे मंत्री मॅडम आहेत आणि आता प्राची, तिच्याशीही माझी चांगली ओळख झाली, ती सुद्धा अकाउंट्समध्ये बघते आहे. तर या दोघींची इतकी मोठी भक्कम साथ आहे या परिवाराला, म्हणून कदाचित त्यांनी मला बोलवलं इथे. कारण मीही विचार करत होते की Ashok Leyland, Ayansh automobiles, light commercial vehicles, Sonali Kulkarni, समीकरण कसं काय आहे. पण मी मगाशीही हेच म्हटलं की मला असं वाटतं कलाकारांचं प्रत्येक गोष्टीशी संबंध असतो. ऑटोमोबाईल्स असू दे, वेगळ्या कुठल्याही जगातील फॅशन ब्रँड असू दे, कुठलाही ब्रँड असू दे, काहीही असू दे, या सगळ्या प्रॉडक्ट्सशी, या सगळ्या गोष्टींशी आमचा संबंध असतो. कारण ग्राहक म्हणजे आमच्यासाठी रसिक मायबाप प्रेक्षक, आणि ज्याच्याशी ज्या सगळ्यांशी आमच्या रसिक मायबापांचा संबंध आहे त्याच्याशी आमचा संबंध आलाच आला. त्यामुळे या रसिक मायबाप प्रेक्षकांसाठी जळगावमध्ये येताना मला प्रचंड आनंद झालेला आहे. तुम्हा सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा. अयांश ऑटोमोबाईल्सला अत्यंत मनापासून शुभेच्छा. यश तुमच्याकडे आहेच आहे, पण प्रगती आणखी होत राहू देत, आणखी भरभरून भरभरून तुमच्या विविध उद्योग आणि व्यवसायांमध्ये तुम्हाला प्रचंड यश मिळू दे अशा मी शुभेच्छा व्यक्त करते. मला इथे बोलवलं, मान सन्मान दिला त्याबद्दल मनापासून आभार. मंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांचे देखील आभार आणि जळगावकरांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
अशोक लेलँड लिमिटेडचे एल सी व्ही प्रमुख विप्लव शाह म्हणाले की अयांश ऑटोमोबाईल्सचे संचालक यश सुनील मंत्री हे तरुण तडफदार नेतृत्व असल्याचे सांगितले. संदीपाल वानखेडे, जनसंवाद लाईव्ह, जळगाव.
सबको मेरा नमस्कार. सो, आज जलगांव और जैसे सोनाली जी ने बताया सुबह धुले में यश जो हमारे यंग एनर्जेटिक डीलर पार्टनर बने हैं, अयांश ऑटोमोबाइल्स अपनी यहाँ से अशोक लेलैंड के परिवार में जुड़ रहा है, ताकि हमारे साथ मिलके वो कस्टमर्स को हम गाड़ियाँ यहाँ से प्रोवाइड करें और सर्विस दें। यहाँ जहाँ हम खड़े हैं ये अयांश ऑटोमोबाइल्स का मेन फैसिलिटी है, जलगांव का शोरूम है। अक्रॉस the road एक बहुत ही बड़ा वर्कशॉप, बहुत ही शानदार वर्कशॉप भी उन्होंने क्रिएट किया है. वैसे ही धुले में भी फैसिलिटी है, आगे जाके नंदुरबार, चालीस गांव, काफ़ी अन्य जगह पे ये अपनी फैसिलिटीज़ खोल रहे हैं. गाड़ी की खरीद, फाइनेंस, इंश्योरेंस, ये सब यहाँ से प्रोवाइड किया जाएगा. और सर्विस जो बहुत ही महत्वपूर्ण है, गाड़ी तो फिर भी हम सात दिन में खरीद लेते हैं, गाड़ी चलती है बारह से पंद्रह साल, तो सर्विस हम हमेशा जब ढूंढते हैं हमारे साथ बिजनेस कौन जुड़ेगा, हम देखते हैं यंग डायनामिक एनर्जेटिक डीलर्स हैं जो हमारे साथ देश की सेवा में बढ़ेंगे. स्मॉल और लाइट कमर्शियल व्हीकल का जो हमारा बिजनेस है, पांच मुख्य पॉपुलर गाड़ियां हैं हमारी, दोस्त, बड़ा दोस्त, पार्टनर ट्रक, मित्र स्कूल बस और लेटेस्ट हमारी गाड़ी आई है वो साथी करके है. और इसमें पांच खूबियां हैं जो सारे कस्टमर्स को गाड़ियों के साथ मिलेगी. सबसे पहले कमाई, क्योंकि हर कोई गाड़ी खरीदता है कमर्शियल व्हीकल कमाई करने के लिए. माइलेज में हमारी गाड़ियां अव्वल नंबर पे है. तकरीबन पाँच साल में डेढ़ से पौने दो लाख खाली फ्यूल का खर्चा हमारी गाड़ियों में कम आता है बाकी गाड़ियों के कंपैरिजन में. कंफर्ट में बहुत आगे है, बड़ा केबिन है, एसी दिया है गाड़ी में, पावर स्टीयरिंग है, सेंट्रल लॉकिंग है, बिल्कुल कार जैसा फीलिंग है. क्योंकि हम ये मानते हैं कि हमारे जो ग्राहक है वो आठ से बारह घंटे गाड़ी में बिताते हैं, तो वो उनका दूसरा घर है और वो दूसरे घर की फीलिंग गाड़ी में लाना बहुत ही महत्वपूर्ण है. ऑफकोर्स सेफ्टी एक्सपीरियंस जो सेल्स और सर्विस में मिलता है उस पर हम बहुत ध्यान देते हैं और हम आ, उम्मीद करते हैं कि अयांश ऑटोमोबाइल्स, यश, सुनील जी, इनके साथ मिलके जलगांव, धुले, नंदुरबार, चालीसगांव और आसपास के सारे कस्टमर्स को हम अव्वल दर्जे की सेल्स और सर्विस की सुविधाएं उपलब्ध कराएं और हम उम्मीद करते हैं कि हम अपनी प्रॉमिस पे खरे उतरें. Thank you.
आज मंत्री परिवाराने अयांश ऑटोमोबाईल तसेच आदित्य फार्म असेल, धुळ्याचंही ऑटोमोबाईल असेल, तसंच त्यांच्या परिवाराशी जोडलेला जाकडे परिवारही असेल, म्हणजे एक ऑटोमोबाईल क्षेत्रात जोडलेला हा सगळा परिवार या ठिकाणी जळगाव परिसरात आणि जळगाव शहरात आणि जिल्ह्यात, इथेच नाही तर औरंगाबादमध्ये सुद्धा आमच्या यशचं नाव या ठिकाणी आहे. एक यंग म्हणून एक पडण्याची ताकद, त्याच्या स्पीड जो आहे तो यंग म्हणून चांगल्या प्रकारे तो ग्रीप घेतोय आणि त्याच्या पाठीशी आदरणीय सुनील दादांचा आशीर्वाद आणि नेहमी त्याचा सपोर्ट असतो, आई वडिलांचा आशीर्वाद त्याच्यासोबत आहे. आणि आज त्यांनी सोनालीताई यांना या ठिकाणी आणलं. जळगावकर उत्सुक होते आणि त्यांच्या आपण रील्स आणि त्यांच्या ज्या बाईट्स या ठिकाणी आलेल्या होत्या मी येते जळगावमध्ये, त्याच्यानुसार प्रचार प्रसारही चांगल्या प्रकारे झाला आहे. त्यामुळे या अयांश ऑटोमोबाईलला भरभराटीच नक्की येईल, कारण मराठी सेलिब्रिटी आल्यामुळे कुठेतरी मराठी माणसाला या ठिकाणी आपण पुढे करतोय याचा आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे. Thank you.
आज अशोक लेलँड आयांश automobile L C V light commercial vehicle या डीलरशिपचं इनॉग्रेशन जळगाव इथे झालेलं आहे आणि जळगाव, धुळे, नंदुरबार या तीन जिल्ह्यासाठी आम्हाला डिस्ट्रीब्युशनशिप भेटालेली आहे. लाईट कमर्शियलमध्ये साथी ही गाडी आज आपण जळगाव जिल्ह्यात पहिल्यांदाच आणलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्यासोबत आज एल सी व्हीचे हेड आमचे विप्लव शाह सर, आदरणीय प्रतापराव दादा आणि सोनाली कुलकर्णी मॅडम आणि आमदार राजूमामा भोळे साहेब हे सर्व आलेले आहे. यांनी माझ्या विनंतीला मान देऊन हे सर्वांनी यांच्या शेड्यूलमध्ये वेळ काढून माझ्यासाठी आले, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता माझी जबाबदारी डबल वाढलेली आहे की एवढे लोकांनी माझ्यावर भरोसा जतवलेला आहे. तर आता मला जे कस्टमर सॅटिस्फॅक्शन ज्याच्यावर कंपनी काम करते त्याच्यावर मला स्वतःला वर्क हार्ड करून मी कंपनी आणि आपल्याला कस्टमरला सॅटिस्फाईड करेल, हीच माझी अपेक्षा. Thank you so much.